हो, पहिले तर तुमचं नाव सांगा, तुमच्या एरियाचं नाव आणि कसं प्रकारे, जसं आपण अ, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की वीस नोव्हेंबर वोटिंग आहे मुंबईला, तर अ, काय सांगाल तुमच्या क्षेत्रामध्ये कसं प्रकारे विकास कार्य झालं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटत वाटतंय की कोणी निवडून यावे कल्याण विधानसभामध्ये?
हां हां. माझं नाव प्रकाश पाटणकर आहे. मी शिवनेर चाळ कमिटीमध्ये राहतो. वाकोला वाकोला विभाग आहे. त्यामुळे इथे इथे इतक्या समस्या होत्या, पाण्याच्या इतक्या समस्या होत्या की आमच्या दारात सतत पाणी साचायचं. हे मी तुम्हाला दोन तीन वर्षाआधीचं सांगतो आहे.
ओके.
त्यावेळी आमच्या इथे मी जे चालू विधायक होते त्यांच्याकडे गेलेलो आम्ही सगळे मिळून. आम्ही त्यांना विनंतीही केलेली, पण त्यांनी आमची विनंती अमान्य करून आम्हाला सकाळी का आलात असं सांगितलं. त्यानंतर मग आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे विधायक होते, जे त्या त्यावेळी विधायकही नव्हते, अमरजीत सिंग, त्यांच्याकडे गेलो. त्यांना आम्ही आमची सगळी परिस्थिती सांगितली. त्यानंतर त्यांनी ते विधायक नसताना देखील येऊन आमच्या विभागाला काम केलं. आमच्या शिवनेर चाळ कमिटीचा विभाग, घराच्या बाहेर जे पाणी साच पाणी साचत होतं त्या भागात पूर्ण म्हणजे ढोपराभर पाणी साचत होतं, तर त्यांनी येऊन तिकडली गटारं बनवली, बाहेरचा भाग पूर्ण व्यवस्थित करून दिला, जेणेकरून पाणी येत नव्हतं दोन वर्ष.
काय कामं करून दिलं? हां.
त्यानंतर दोन तीन वर्ष पाणीच आलं नाही आमच्या इथे. व्यवस्थित सगळा भाग क्लिअर होता. हा आमचा भाग म्हणजे शिवनेर चाळ कमिटी आणि उत्कर्षनगरचा मागचा भाग, हा भाग येतो पूर्ण.
ओके.
त्या त्यामुळे भविष्यात त्यां भविष्यात आम्ही पण हीच इच्छा करतो की ते निवडून यावेत, कारण की ते निवडून आले तर आमचं कामं होतील.
अ, तुम्ही काय सांगाल कसं?